आणि म्हणून गावामध्ये गेल्यानंतर नियोजन एकेका मतदाराचं करा. जो आमचा आहे तो आमचा टिकून कसा राहील तो प्रयत्न करा, त्यालाही बिचकवू नका. आमचा आहे म्हणून त्याला बिलकुल झटकून नका टाकू, हा की हा जाईल कुठे असं नका वागवू त्याला, हा की ये तो हमारा ये जाएगा का, असं नाही. तर त्यालाही सांभाळा आणि जो आमचा नाही त्याच्या घरावरती जा, त्याच्या बरोबर बसा, त्याला व्यवस्थित समजून सांगा. एक एक मुद्दा त्याला व्यवस्थित समजून सांगावा लागेल. वरती आम्हाला मत नको, आम्ही जातीच्या नावावरती धर्माच्या नावावरती मत मागतच नाही. पण कोणी जाती धर्माच्या नावावरती मत देत असेल तर त्यालाही सांगावं लागेल की जाती धर्माच्या नावावरती मतदान करू नका. आपण कुठला जातीचा ठेकेदार निवडून देत नाहीये, आपण निवडून देतो आहे लोकप्रतिनिधी, आपण निवडून देतो आहे एक विचार. इथे झाडोकर साहेब बोलत असताना सांगितलं की आम्ही तर सरळ वार करतो, आम्ही काँग्रेसवाले नाही. मला आनंद आहे की तुम्ही आमच्या बरोबर आहे, पुढे नाही. पण तुम्ही पुढेही असताना आम्ही लढत होतो आणि लढत असतानाही आम्ही जिंकतही होतो, कधी पडलोही असो जिंकतही होतो, कारण की आम्ही महात्मा गांधीला मानतो. आमचा मार्ग आहे शांतीचा, पण आमची इच्छा शक्ती पण एकदम लोखंडी पोलादी आहे. हा, शरीराने एखाद वेळेस आम्ही कमी दिसत असो, हा उंच पुरा बाळासाहेब पाटील, हा ते तर बस म्हणजे कोणाला सांगावं नाही लागणार यांच्यात शक्ती किती आहे, तर बघूनच कळून येतं. पण आमच्या मनामध्ये देखील इच्छाशक्ती पोलादी आहे. एकदा ठरवून टाकलं तर मग ठरवून टाकलं, देखा जाएगा, जो होना है होते रहेगा. मला आनंद आहे की हे असे जे सरळ वार करणारे ते आपल्या बरोबर आहे.